आपण त्या डोंगरावर चढलेलो ना, ही बघा तीच डोंगर आहे आणि त्याच डोंगरावर आपण रिटर्न आलेलो आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. खूप दिवसात ना मित्रांनो आपला ब्लॉग येतोय. तर आजचा ब्लॉग मित्रांनो केला आहे आपण उद्या आहे पिठोरी अमावस्या आणि पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपण काही झाडापानांची फुलं घेऊन आणि त्याची पूजा केली जाते आणि तीच झाडं पानं आणायला आता डोंगरावर चाललोत आम्ही. हे बघा डोंगर, बबले आहे सोबत आपल्या आणि अर्धा डोंगर तर आपण चढलोत आणि बापू आहे आपल्यासोबत, बापू पुढं गेलाय. तर चाललोत आता, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि बबले आहे, बबली इकडे बघ ना, हे बघा बापू. बापू काय बोलता? डांगर दाखव. बबली कुठे आहे डांगर? डांगराचा ताना आहे बापू बोलते. मित्रांनो जी पूजा केली जाते झाडं पानांची ती बघा आहेत काय बापू, ही बघा फुलं बघा तुम्ही मित्रांनो. आणि याच फुलांची आता पूजा करणार आहोत आपण. आता बापू तोडतोय आता. हे बघा मित्रांनो खूप आहेत फुलं आणि याच ते तोडणार आहोत आपण आता. ही वेल असते, आता बापू तोडते बघा. या वेलीचा मित्रांनो नाव आहे नागवेल ना बापू?
हां,
नागवेल मित्रांनो बोलली जाते याला. व्यवस्थित काढायला लागते ती मित्रांनो, म्हणजे तुटतात ती. हे बघा बापूंनी काढलेत, अर्धी काढायचे आहेत. आणि या वेलीचा उपयोग औषधासाठी पण केला जातो. फायनली आता हातात घेऊन जाणार आहोत. जराशीच भेटलेली आहे वेल ती, खूप अजून शोधायला लागेल.
सगळं साहित्य बघायला लागेल तो.
आणि ही एकच नसते नागवेल. आणि मित्रांनो पिठोरी अमावस्या म्हणजे नक्की तुम्हाला सांगतो, या दिवशी श्रावण महिना संपतो आणि भाद्रपद महिना चालू होतो, त्याला बोलतात पिठोरी अमावस्या.
बबलीने बघा काय घेतलंय. बबली काय घेतलंस त्या? डांगर बघा कसला घेतलाय त्यांनी. आणि हे बघा तेरड्याचं झाड एक आपल्याला घ्यायला लागतं त्याच्यासोबत. बापू उपटते. फुलं बघा कशी सुंदर आहेत. मित्रांनो, मागचा ब्लॉग आपण याच डोंगरावरचा बनवलेला आणि त्याच डोंगरावर आपण आता पिठोरी हाणायला आलेलो आहोत. तुम्हाला जर आता समजत असेल, हे बघा आपण इथनं चालत गेलेलो वरती. तुम्हाला ती डोंगर पण आपण चढलेली ना पूर्ण, ती पण दाखवतोय. जरा पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला ती डोंगर. आपण त्या डोंगरावर चढलेलो ना, ही बघा तीच डोंगर आहे आणि त्याच डोंगरावर आपण रिटर्न आलेलो आहोत. बापूंनी लावलेले आहेत, आत्ताशी त्याला यायला लागली तू वांगी. बबल्या काय तू बोलशील काय? बबल्या बबल्याला असतोय आपल्या ब्लॉगमध्ये. ते आल्यावर तुम्ही नजारा पहा. हे बघा असला सुंदर वातावरण आहे. आणि या झोपड्यात आपल्याला अर्धा पानं कसली ठेवलेली आहेत. बापूला विचारतो ते पानांचं नाव काय, तर बापूने काढून ठेवलेलं आहे अगोदरच. हे बघा, हे आपण आता काढलेली आणि ते बापून तिथं काढून ठेवलेली आहेत. बापू ही कसली पानं आहेत?
दिंड्याची.
दिंड्याची. आता याच्यावर आपण ठेवून घरी नेणार आहोत तिला.
हा, आता मोरच आहे जराशी.
अजून शोधायला लागतील ही तुम्हाला जी फुलं दिसतात नाही ते अजून शोधणार आहोत आम्ही. ही बघा, ही रुईची पानं, ही पण आपल्याला लागतात पूजेसाठी. बापू मोडते बघा. किती लागतात बापू ही पानं?
5.
5 का?
5.
हे बघा 5 मोडलेत बापूने.
5 5.
बाबल्या बघा किती बारका दिसते त्याच्यासमोर आणि किती मोठा आहे बघा तो.
आहे
खायला एकदम चविष्ट लागतो. बापूंनी लावलेले आहेत ते. हे बघा बापू किती फूट होईल ह्यो?
हा कमी 4 फूट होईल.
हा 4 फूट, 7 फूट.
हा हा 6-7 फूट होईल.
मित्रांनो बघा किती मोठा आहे, तुम्हाला दाखवतो जरा लांबशी.
हा पाणी ही पाणी होती, पाणी होती.
आणि हे माठ.
पायनू भाजी लागते ती उपासाला.
पायनो भाजी, पायनो भाजी बोलते नाव आहे बापू. आता तिथं आपण ठेवलेले आहेत.
काकडी दाखवशील का ना?
काकडी नको.
काकडी पोरीचे करते आहे.
ते बघा काकडी कशी आहे बघा, नवीन सिस्टीम लावले बोलते. आणि अर्धी आपण शोधणार आहोत परत. उतरायला जागा जाम कठीण आहे. आणि बघा
थांब सावकाश मग हे बघ एवढा लांब.
आपण आता बघितलेली नागवेली अजून आपल्याला भेटलेली आहेत.
त्याच्यान याच्यान बघ.
ही बघा
थांब थांब.
फुलं बघा तिची. आता परत मोडणार आहे बापू, ती झाले तिथनं. तर बापू चाललाय घेऊन तिला परत तिथं ठेवायला. आणि मित्रांनो आता ही इथंच ठेवणार आहोत आम्ही,
उद्या सकाळी नेणार आहे.
उद्या सकाळी नेणार आहेत बापू बोलते. तर कुठं ठेवते बापू? पण अर्धी आपण आता पिठोरी तोडून झालेली आहे. नागवेल तोडलंय, त्याच्यात तेरडा एक घेतलेला आहे. आता इथं काय अजूनपर्यंत काय भेटलंय नाही आपल्याला. आता खाली जाता जाता काय भेटतंय ते सांगणार आहे तुम्हाला. आता उद्या इथं ठेवलेली आहे ते उद्या येऊन सकाळचा घेऊन जाणार आहोत. उद्या पूजा करायची आहे त्याची. आज आपण तोडून ठेवलेली आहे. आता चाललोच आता घरी. मित्रांनो आज कारण तोडून ठेवते ह्याचा कारण आहे आमच्या गावात असते 9 ते 10 पिठोरी आणि सगळ्यांना भेटतील का नाही गॅरंटी नसते. त्याच्यामुळं आज आदल्या दिवशी तोडून ठेवलेली बरी असते. त्याच्यामुळं आम्ही आज आलेलो आहोत संध्याकाळी. आता चाललोच आता घरी. वाटेत जेवढा दिसेल तेवढा तुम्हाला दाखवेन आणि नंतर उद्या सकाळचा तो तोडून नेणार आहोत. आता बापू दाखवणार आहे काय काय दिसते तर तुम्हाला दाखवेन. पूर्ण डोंगर उतारल्यानंतर एक आपल्याला ताना भेटलाय, तो ताण्याचे पण आपण हे आपण करतो, आपण पूजा केली जाते. ते बापू काढतोय बघा, हे बघा त्या ताण्याची पण आपण पूजा करतो. आणि नंतर एक तेरडा दाखवतो तुम्हाला. हे तेरडा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवले तुम्हाला तरी दाखवते दुसरा. हे बघा हे तेरडा.
अजून काय आता संपूर्ण डोंगर तर उतारले आपण, अजून काय भेटलं जाताना तर तुम्हाला दाखवतोय. एक आपल्याला एक झाड भेटलंय, चिंचेसारखाच पाला आहे. बबलीन दाखवतोय, बबली दाखव.
केवला.
काय बाबू?
केवला.
केवला. मित्रांनो तुम्ही आता दाखवला ना जो तुम्हाला पाला चिंचेसारखा, त्याचा आपण भाजीत उपयोग केला जातो. भाजीत टाकतात ते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी भाजीत टाकला जातो, काहीतरी आहे त्याच्यामुळे टाकला जातो तो. आता मित्रांनो व्हिडिओ एंड करूया. आणि आता तुम्हाला दाखवतो मी, सगळं दाखवलेलं आहे तुम्हाला काय काय लागते पूजेसाठी. तरी बापूला परत आपण विचारूया काय काय लागते तो. बापू बापू
नारंगाचा तानार आला एक, आणि लवर आलं, आणि याची वराची पानं.
हां, हां, एवढंच काय?
हा, बाकी सगळे झाले.
बापूंनी सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि आता चालत आता घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपले 500 सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटते ती व्हिडिओ.
हे बघा, हे लव.
हे बघा मित्रांनो, हे लव कसे असतात बघा. ते
हे 5 लव घ्यायचे असतात.
किती?
5. आणि एक याचा पान आपलं ताना, बारीक फुलांचा तो ताना भेटला नाही.
ते तो नारंगीचा ताना बोललेला बापू, तो काढतोय बघा. जाता जाता घरी भेटलेला आहे आपल्याला. तो पण पूजेसाठी घेतला जातो.
मी फुलं आहे त्याला.
हे बघा फुलं असतात त्याला, कसे बारीक बारीक आहेत बघा. आता तो घेणार आहे.
बघा.
चला तर मग मित्रांनो आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला तर मग आपण जाऊया घरी.